नमस्कार, Simple Cookingमधून मी तुमची होस्ट OldiGoldi Vasantighospurkar बोलते आहे. आपण नेहमीच वेगवेगळ्या थाळ्या किंवा तिखट मिठाचे पदार्थ पाहतो. आज आपण अगदी एक सोपा छोटासा गोडाचा पदार्थ बघणार आहोत. आजचा माझा पदार्थ आहे नारळी भात. तर आमच्याकडे ज्या पद्धतीने करतात त्या पद्धतीने मी दाखवते. नारळी भाताचे खूप वेगवेगळे प्रकार आहेत. तर चला तर मग आपण स्वयंपाकघरात जाऊ. नारळी भात करण्यासाठी मी या कपानी 1 कप तांदूळ घेतला आहे आणि बहुतेक सुगंधी तांदूळ वापरतात. माझा इंद्रायणी आहे आणि चालतो इंद्रायणी. आणि हा धुवून नेहमीसारखा मी आपला 5-10 मिनटं याला भिजवलेला आहे. तर आता हा तांदूळ जो आहे हा आपण आता कुकरमध्ये घालणार आहोत. नारळी भातासाठी हा नारळाचा चव माझ्याकडे नेहमीच तयार असतो, हा नारळाचा चव, आणि मी त्यासाठी नारळाचं दूध काढून घेतलं आहे. हे माझं नारळाचं दूध हे मी काढून घेतलं आहे. नारळाचं दूध काढल्यानंतर हा जो नारळाचा चव उरतो हा थोडा आपण भातात घालणार आहोत आणि थोडासा चव आपल्या घरात काही ग्रेव्ही वगैरे करायच्या असतील तर त्यासाठी उपयोगी येतो. नारळी भाताला फोडणी देण्यासाठी ही वेलची आणि लवंग, हे जायफळाची पूड मी करून ठेवली आहे भात शिजल्यानंतर, आणि हे थोडंसं केशर आहे जे मी दुधामध्ये विरघळवून घेतलं आहे, हे केशर. तर म्हणजे गरम दुधामध्ये हे थोडंसं केशर मी घातलं. वास येतो केशराचा. आता अस्सल ओरिजिनल केशर कुठे मिळतंय नाही मिळत मला काही कल्पना नाही आहे, पण हे मी केशर दुधामध्ये घालून घेतलं आहे. तर आता आपण हा नारळी भात बनवायला सुरुवात करू. कुकर मी ठेवला आहे गॅसवर आणि आता या कुकरमध्ये मी फुले देणार आहे. आणि हे थोडेसे काजू आणि हे किसमिस थोडे नारळी भातात मी टाकणार आहे शोभेसाठी. तर बघा आता पहिले आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. तर हा भात शिजवण्यासाठी नेहमीप्रमाणे कुकर ठेवून कुकरमध्ये मी 1 आणि 2 एवढं फक्त तूप घातलं आहे. हे तूप गरम झालं की त्यामध्ये मी यातला अर्धा तांदूळ घालणार आहे. तर हे तूप गरम होऊन देत, मग आपण थोडंसं पटकन परतवून घेऊया आणि मग आपण ते मी तुम्हाला मोजून दाखवते.
आता आपण फक्त या एक कप भराचा भात करणार आहोत. तर आता हा मी थोडा परतवून घेते. हा मला फक्त भात आधी मोकळा शिजवून घ्यायचा आहे, मग भाताला फोडणी आपण कढईत घालणार आहोत. ठीक आहे. आता हा तांदूळ मी परतला. या तांदूळामध्ये मी आता हे दूध जे आहे ते तुमच्यासमोरच मोजून घालणार आहे, कारण हे दूध काढताना ओल्या नारळाचे तुकडे पाण्याबरोबर मी हे केले होते, त्यामुळे पाणी याच्यात आहे. तर हे 1 आणि हे 2, 2 कप दूध मी आता टाकलेलं आहे. पुन्हा एकदा याला व्यवस्थित आपण हलवून घेऊ आणि बघूया लागतंय का अजून आपल्या अंदाजाने. तसं तर मला हे योग्य वाटतं, कारण की गूळ पडल्यानंतर परत गुळाचा पाक पण याच्यामध्ये येईल. नारळी भातात मी गूळ घालणार आहे. हा गूळ मी बारीक करून घेतलेला आहे. आता मी हा कुकर त्या बाजूला ठेवते आणि कुकरची शिट्टी करून घेते. त्यामुळे आता हा गॅस बंद केला आहे आणि आता मी कुकर त्या दुसऱ्या गॅसवर ठेवलेला आहे. आता याच्यानंतर आपण ही कढई याच्यावर ठेवणार आहोत. गॅसवर आपण कढई ठेवणार आहोत आणि आता आपण हा कुकर भात झाला की तो मोकळा भात मी काढून घेईल. या कढईमध्ये पुढे आपल्याला फोडणी द्यायची आहे. ही फोडणी देताना मी थोडं तूप घालणार आहे आणि तुपामध्ये लवंग आणि हिरव्या वेलच्या फोडणीमध्ये घालणार आहे. त्याचा खूप सुंदर सुगंध येतो. आता आपण असं करूया, हे फक्त थोडे काजू जे आहेत हे या कढईमध्ये थोडेसे आपण गरम करून घेऊ. थोडेसे काजू मी थोडे भाजून घेते, म्हणजे काय घरात असतात तर मग ते डब्यात ठेवल्या ठेवल्या कधी नरम पण होतात, म्हणून मग हे थोडेसे भाजून घ्यायचे, बाकी काही नाही. हे काजू मी छान थोडेसे भाजून घेते. झालं. याच्यानंतर भात शिजला की पुढची प्रोसेस मी तुम्हाला दाखवते. या चवाचं काय करायचं हे मी सांगितलं. मी थोडा हा भातात टाकणार आहे, बाकी हा माझा जो ओरिजिनल चव आहे नारळाचा हा मी टाकणार आहे, कारण या चवात दूध आहे. ह्या चवातलं दूध मी काढलं आणि त्याच्यातच भात शिजवला आहे. हा चव न फेकता एखादी ग्रेव्ही करण्यासाठी जसं कांदा, टोमॅटो, लसूण त्याच्यात घालून ठेवला तर त्या भाजीला चव अप्रतिम लागते. माझ्या मते नारळी भात जो हा प्रकार आहे हा किती जुना आहे ते काही मला माहीत नाही, पण बहुतेक समुद्रकिनाऱ्यावर राहणाऱ्या लोकांनी म्हणजे नारळी भाताचा इन्व्हेन्शन केलं असावं असा माझा अंदाज आहे. कारण भात, मासे आणि नारळ हेच तिथलं मुख्य पीक होतं. आपले काजू झालेले आहेत भाजून. मी आता तुम्हाला भात कुकर बसला की दाखवते. तर आता हा नारळाच्या दुधात शिजलेला भात आपला असा दिसतो. माझा लंबा तांदूळ नाही आहे, इंद्रायणी आहे, त्यामुळे हे बारीक बारीक दिसत आहे. आता मी हा भात सगळा मोकळा केलेला आहे याच्यामध्ये आणि हा फक्त आपण असा ठेवूया. आता आपण या कढईमध्ये तूप घालूया. कढईत मी तूप घातलेलं आहे आणि आता त्याला लवंग आणि हे वेलदोड्याची फोडणी मी देणार आहे. तूप गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी 3-4 लवंगा टाकते आणि 2च वेलदोडे घेते. आपण झाकण घेऊया हातात, कारण ही लवंग उडते. तर आता तुपात मी हे टाकते, याचा खूप छान सुगंध येतो. लवंग फुटेल, लक्षात येईल आपल्या. हा पारंपरिक भाग आहे रेसिपीचा. ॲक्च्युली कसं आहे की आजकाल तो लंबा तांदूळ असतो तो मोकळा करून घेतात आणि मग त्याच्यामध्ये सगळं वरून टाकतात. आता बघा हे आपलं वेलची पण छान झाली आहे. आता मी यामध्ये हा भात टाकते.
बारीक तांदूळ असला तरी भात चांगला मोकळा झालाय, पण ह्याच्यामध्ये गूळ आणि नारळ पडलं की ते परत एकदा एकत्र होतं, एकदम काही तो मोकळा होत नाही. आता हा जो माझ्याजवळ मी कप घेतला होता, ज्या कपाने मी हे तांदूळ घेतलेले आहे त्याच कपाने मी 2 कप दुधात हे शिजवलं होतं आणि हा 1 कप मी खोबऱ्याचं चव यामध्ये टाकते. आता पहिले मी याला मिसळून घेते चांगलं. आणि मगाशी मी तुम्हाला म्हटलं होतं की तो राहिलेला जो चव आहे तो देखील आपल्याला यामध्ये घालायचा आहे. हा पण आपण कपानीच मोजून यात थोडासा घालूया. हा आपण अर्धा कपच घालणार आहोत. हा अर्धा कप चव मी यामध्ये घातला. आता पुन्हा एकदा याला मोकळं मोकळं परतते. हे बघा, खोबरं घातल्यावर तो भात एकदम मोकळा होतो. भातामध्ये नारळ चांगला दिसतोय. आता पुन्हा मी थोडासा नारळाचा चव जो आहे तो 2 चमचे टाकत आहे, 1 आणि 2, बस. यामध्ये आता आपल्याला गूळ घालायचा आहे. वेलची पावडर, जायफळ पावडर एवढंच फक्त आपलं घालायचं राहिलं. गुळाचा पाक होतो म्हणून हा जो कप आहे या कपात मी आता गूळ घालते, कारण काय आहे, गूळ खूप बारीक केलेला नाही आहे मी, खडेच आहेत गुळाचे. हे बघा, गुळाचे खडे मी याच्यात टाकते. हा 1 कप टाकला मी आणि हा अर्धाच कप तुमच्यासमोर दाखवून एवढंच टाकते. पुन्हा लागला तर आपण अर्धा कप गूळ बघूया. भाताला त्या गुळाची चव खूप गोड पण आपल्याला करायचं नाही, नारळ पण गोड असतो. बेताचा गोड भात खायला खरंच छान लागतो. गूळ असल्यामुळे हा भात जो आहे हा डायबिटिक लोक पण खाऊ शकतात. बघा आता त्या गुळाचा पाक होतोय आणि हा काळपट रंगाचा गूळ घ्यायचा, पांढरा गूळ घ्यायचा नाही, कारण या गुळाचा खूप सुंदर एकतर सुगंध लागतो भाताला आणि भाताला त्या गुळाचा खूप छान रंग येतो. तर बघा आता खूप छान असा त्या भाताचा गोडसर सुगंध सुटलेला आहे. एवढा गूळ भातासाठी पुरे झाला असावा किंवा बघू आता हे थोडे खडे विरघळल्याशिवाय मला काही सांगता येणार नाही.
आता या भातात मी हे थोडंसं केशर मिसळलेलं दूध आहे ते टाकत आहे, म्हणजे एक रंग येण्यासाठी. हा 1 चमचा आणि हा दुसरा चमचा, 2 चमचे मी यामध्ये दूध टाकलेलं आहे. त्यामुळे आता गुळाचा पाक पटपट पटपट होईल. आपल्याला वाटलं तर याच्यामध्ये पुन्हा नारळाचं दूध पण थोडंसं घालता येईल. भाताला गुळाचा चांगला वास लागलेला आहे. आता मी आणखीन 2 चमचे 3 चमचे नारळाचं दूध घालते. 1, 2, 3. भाताचा रंग छान आलाय, पिवळा. आपला नारळी भात छान झालाय. फक्त याला एक वाफ अजून आपण आणून घेऊया. आता या गरम भातात गूळ आपोआप विरघळतो, त्याचं काही टेन्शन घ्यायचं नाही गुळाचं. एखाद दोन खडे माझ्या हातून मोठे झालेले आहेत तरी पण ते छान विरघळतात. खूप सुंदर असा हा भात झालेला आहे. देवळामध्ये, साऊथच्या देवळामध्ये हा नारळी भात खूप छान मिळतो. गरम गरम भात एखाद्या दिवशी आपल्याला खायला मिळतो. मीनाक्षी मंदिरात हा भात मिळतो.
तिथेच मी खाल्ला होता आणि त्याच आचार्याला रेसिपी विचारली. तो म्हणाला आम्ही पाणी नाही टाकत, नारळाच्या दुधात हा भात शिजवतो. तर आता या भातामध्ये आपण हे थोडेसे काजू घालूया आणि आपलं थोडंसं हे, आणि आता हा बंद करू. बंद करून मी याच्यावर झाकण ठेवते. 1-2 मिनिट फक्त आपल्याला झाकण ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपण ही वेलची पावडर मी करून घेतलेली आहे. ही वेलची पावडर मी त्या भातामध्ये टाकणार आहे आणि नंतर आपण हा भात डेकोरेट करूया. वाह, भाताचा खूप छान सुगंध सुटलेला आहे. आणि ह्या मी थोडी वेलची पावडर तुमच्यासमोर या भातात घालत आहे. पुन्हा एकदा भाताला बघा, हे गुळाचा तुपाचा छान सुगंध याला सुटलेला आहे. ही भाताची खरपुडी फार छान लागते बरं, खूपच सुंदर लागते. तर माझा हा नारळी भात, पारंपरिक पद्धतीचा मऊ नारळी भात तयार झालेला आहे. अतिशय उत्तम लागतो, खूप सुंदर लागतो आणि हा असाच असतो. ओरिजिनल नारळी भात हा असाच आहे. तो तांदूळ आपण दुधात शिजवून घेतो. तुमच्यासमोर मी या बोलमध्ये भात काढलेला आहे. आता आपण नुसतं तूप, दूध आणि नारळाचं दूध आणि ओला नारळ याच्या पलीकडे यात काहीही नाही. आता आपण थोडंसं याला सजवूया. आता मला काही नेहमीचे माझे डाळिंबाचे दाणे काही याच्यावर घालता येणार नाही आहेत, पण ओके, हा खूप छान दिसतोय भात, खूपच सुंदर झालाय. आणि थोडंसं हा ओला नारळ.
तर असा हा आपला सुपर डुपर नारळी भात तयार आहे. खूप छान लागतो, पटकन होते रेसिपी. 3 शिट्ट्यांमध्ये छान तो भात शिजून जातो. तर बघा तुम्हाला हा नारळी भात आवडला आहे का? पुन्हा एकदा दाखवते जवळून, तो बघा खूप सुंदर दिसतो आणि लागतो छान, खूपच टेस्टी. नेहमीसारखा काही हा मसाले भात नाही, त्यामुळे हा मोकळा होत नाही आणि गुळामुळे तांदूळ एकत्र येतो, त्यामुळे याचा नारळी भात हा असाच होतो. धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट जरूर जरूर करा. नेहमीच्या तिखट रेसिपी दाखवायची जे आज मी एक तुम्हाला नवीन रेसिपी दाखवली.